Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये षष्ठतिला एकादशीविषयी माहिती आहे ते पाहणार आहोत. षष्ठतिला एकादशीला एवढं महत्त्व का आहे, षष्ठतिला एकादशी ही का साजरी केली जाते, षष्ठतिला एकादशी दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, कोणकोणते उपाय आहेत ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. या दिवशी तिळाचा वापर आहे तो आपल्याला सहा प्रकारे करायचा असतो, तो कशा पद्धतीने करायचा आहे ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण व्हिडिओसाठी सुरुवात आहे ती करूया. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षष्ठतिला एकादशी असं म्हटलं जातं. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवारी ही षष्ठतिला एकादशी आलेली आहे, म्हणजेच उद्या ही षष्ठतिला एकादशी असणार आहे. शास्त्रानुसार या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. भगवान विष्णूंच्या या एकादशीला विशेष असं फार महत्त्व आहे. एकादशी तिथी ही कधी सुरू होणार आहे? चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती पंचवीस जानेवारीला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच शनिवारी आपण ही एकादशी आहे ती साजरी करणार आहोत. एकादशीचं जरी व्रत नसेल तरी आपण सर्वांनी या गोष्टी आहेत त्या या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त आहे तो तिळाचा वापर आहे तो या दिवशी करायचा आहे, कारण तिळाला या दिवशी खूप असं महत्त्व आहे. षष्ट तिला या शब्दाचा अर्थ आहे तो काय होतो, षट म्हणजे सहा आणि तिला म्हणजे तीळ, म्हणजेच आपल्याला या दिवशी तिळाचा वापर आहे तो जास्तीत जास्त आहे तो करायचा असतो. या दिवशी आपण तिळाचा वापर जास्त प्रमाणात केल्याने आपल्या जीवनामध्ये येणारे दुःख आहेत ते दूर होतात, तसेच आपल्याला सुखाची प्राप्ती आहे ती होते. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे सहा प्रकारे तिळाचा वापर करून आपल्याला उपाय आहेत ते करायचे आहेत. या दिवशी आपण तिळाचा सहा प्रकारे वापर आहे तो कशा प्रकारे करायचा आहे, आपल्याला स्नान, दान, तर्पण, भोजन, हवन अशा प्रकारे आहे ते आपल्याला करून तिळाचा वापर आहे तो आपल्याला करायचा आहे. या षष्ठतिला एकादशीला एवढं महत्त्व का आहे याचं कारण पद्मपुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून तिळाचा नैवेद्य आहे तो त्यांना दाखवला. तसेच या दिवशी आपण तिळाचे दान केल्याने आपल्याला पापांपासून मुक्ती आहे ती मिळते, म्हणून आपण हे व्रत आहे ते करायचं असतं आणि या दिवशी भगवान विष्णूंची अशा प्रकारे आपल्याला सेवा आहे ती करायची असते. तर या दिवशी आपण तिळाचा वापर आहे तो कशा प्रकारे करायचा आहे, प्रथम आपल्याला आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकून आंघोळ आहे ती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रथम तिळाचा वापर आहे तो करायचा आहे. यानंतर आपल्या घरामध्ये बालकृष्णांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची जरी मूर्ती असेल तर त्या मूर्तीची आपल्याला मनोभावे आहे ती पूजा आहे ती करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपण त्यांना तुळशीपत्र आहे ते अर्पण आहे ते आपल्याला करायचं आहे.
तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही आपल्याला या दिवशी लावायचा आहे. देवाला आपल्याला या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य आहे तोही दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर आपण पंचामृताचाही नैवेद्य आहे तोही दाखवला तरीही चालू शकतो. या दिवशी आपल्याला अजून कोणकोणत्या गोष्टी आहेत ते करायचे आहेत, तर या दिवशी आपल्याला तीळ व गुळ आहे ते हे दान आहे ते करायचं आहे. हे दान केल्याने आपल्याला पितृ आहे ते आपले संतुष्ट होतात आणि आपला पितृदोष आहे तो कमी होतो. तसेच या दिवशी आपल्याला तिळयुक्त पाणी आहे ते प्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं तीळ टाकायचं आहे आणि ते तिळयुक्त आहे ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. याने आपली इच्छापूर्ती आहे ती होते. त्याचबरोबर आपल्याला मोक्षप्राप्तीही मिळण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तिळयुक्त पदार्थ आहेत ते खायचे आहेत. म्हणजे तिळापासून जे बनवलेले पदार्थ असतील ते आपल्याला खायचे आहेत. याने आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती आहे ती होते. भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद आहे तोही आपल्याला प्राप्त होतो. तसेच या दिवशी घरातील दोष नष्ट करण्यासाठी, घरातील वाईट शक्ती आहे ती घालवण्यासाठी आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे ही वाढवण्यासाठी आपल्याला घरात तिळाचं हवन आहे ते नक्की या दिवशी सर्वांनी करायचं आहे. तिळाचं हवन आहे ते आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. तिळाचं हवन आहे ते आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, तर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये तीळ आहेत ते आपल्याला थोडेसे ओलसर आहेत ते करून घ्यायचे आहेत. नंतर एक मातीची पंती घेऊन त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यामध्ये कापूर आहे तो प्रज्वलित करून त्यामध्ये आपल्याला हे तीळ आहेत ते थोडे थोडे टाकायचे आहेत. तीळ आपण ज्यावेळेस त्यामध्ये टाकणार आहोत अग्नीमध्ये त्यावेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. हा मंत्र जप तुम्ही एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आहे तेही करू शकता किंवा तुम्ही एकवीस वेळा ही करू शकता. तुम्हाला जेवढा वेळ असेल किंवा तुमची जेवढी इच्छा असेल तेवढा वेळ आहे तो आपल्याला हे करायचा आहे. अशा प्रकारे आपण भगवान विष्णूंचा आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तिळाचा सहा प्रकारे उपयोग आहे तो करायचा आहे. असा जर आपण सहा प्रकारे जर तिळाचा जर या दिवशी जर उपाय जर केला किंवा वापर जर केला तर आपलं शरीर, मन आहे, आत्मा आहे ते शुद्ध होते. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने धनप्राप्ती होते, कर्जमुक्ती आहे तीही होते आणि सुख समृद्धी आहे तीही आपल्याला प्राप्त होते. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घरातील जी तुळशी माता आहे तुळशीचीही आपल्याला या दिवशी सेवा आहे ती करायची आहे. तुळशीची आपण सेवा आहे ती कशा प्रकारे करायची आहे, या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी आहे ते अर्पण करायचं नसतं, कारण तिचाही उपवास असतो. पण आपण या दिवशी तुळशीपुढे आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा आहे तो नक्कीच लावायचा आहे आणि तुळशीची आपल्याला लांबूनच पूजा आहे ती करायची आहे, कारण तुळशी पूजेलाही या दिवशी खूप अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्यामुळे आपण अशा प्रकारे तुळशीची पूजा आहे ती या दिवशी आपल्याला करायची आहे. या दिवशी आपण सेवा आहे ती काय करावी, या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम आहे हे आपल्याला यूट्यूबवरती लावून आहे ते श्रवण करायचं आहे किंवा तुम्ही वाचन जरी केलं तरीही चालू शकतं. त्याचबरोबर आपण व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, पुरुष सूक्त याचंही आपल्याला वाचन आहे ते करायचं आहे. अशा प्रकारे आपण अशा सेवा व उपाय केल्याने आपल्याला आपल्या हातून नकळत झालेल्या पापांची मुक्तता आहे ती होईल. त्याचबरोबर आपल्याला अनंत पुण्यप्राप्ती आहे तीही होईल आणि मोक्षप्राप्तीही मिळेल. श्री स्वामी समर्थ.